नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खते ही पिकाला टाकल्यानंतर किती दिवसानंतर लागू होतात याची सविस्तर माहिती आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, आता मुख्य अन्नद्रव्ययुक्त असलेली खते कोणती आहेत तर युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश म्हणजे एम ओ पी ही जी खते आहेत ती टाकल्यानंतर किती दिवसांनी लागू होतात हे आपण पाहणार आहोत. आता पहिलं खत आहे ते म्हणजे युरिया खत. तर शेतकरी मित्रांनो, युरिया टाकल्यानंतर साधारणपणे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर तो लागू होत असतो. उदाहरणार्थ त्याच्यामुळे टाकल्यानंतर पिकामध्ये आपल्याला काळोखी येते, त्याचबरोबर त्याची उंची वाढते आणि हिरवेपणा येतो. तेव्हा आपण समजून घेतो की युरिया हा लागू झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरं खत आहे ते सिंगल सुपर फॉस्फेट, याच्यामध्ये फॉस्फरस असतो. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे स्फुरदयुक्त खते हे वीस ते बावीस दिवसानंतर आपल्या पिकाला लागू होत असतात. शेतकरी मित्रांनो, या स्फुरदयुक्त खतांचा उपयोग काय होतो तर पांढऱ्या मुळ्यांची वाढ करणे, त्याचबरोबर फुलधारणा करणे आणि फुटवे करण्यास या खताचा उपयोग होत असतो. शेतकरी मित्रांनो, तिसरं खत आहे ते म्हणजे पोटॅशयुक्त खत. उदाहरणार्थ दहा सव्वीस सव्वीस मधला असणारा तिसरा सव्वीस टक्के किंवा म्युरेट ऑफ पोटॅशमधला जो काही साठ टक्के पोटॅश आहे तो तो घटक कधी लागू होतो तर पोटॅश टाकल्यानंतर साधारणपणे तीस ते पस्तीस दिवसानंतर आपल्या पिकाला हा म्युरेट ऑफ पोटॅश लागू होत असतो. शेतकरी मित्रांनो, पोटॅशचा उपयोग का होतो तर आपल्या फळाची साईज करणं, दाण्यांचा आकार वाढवणं, त्याचबरोबर आपल्या फळाची क्वालिटी मेंटेन करणं आणि त्याच्यामध्ये गोडवा निर्माण करण्यास पोटॅशचा उपयोग होत असतो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आपल्याला पिकामध्ये केव्हा फुलधारणा होणार आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फळे केव्हा लागणार आहे, त्याच्यामध्ये दाणे केव्हा लागणार आहे याचं नियोजन करून आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि म्हणून या खताचं नॉलेज म्हणजे किती दिवसानंतर अवेलेबल होतं हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच शेतकरी मित्रांनो, त्या उद्देशानेच आपण हा व्हिडिओ बनलेला बनवलेला आहे. तेव्हा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.